पेन विधानसभा मतदारसंघात दहीहंडी उत्सवावर लाखोंची लोणी लुटणार गोविंदा वैकुंठशेठ मित्रमंडळातर्फे बक्षिसांची दहीहंडी उत्सवावर बक्षिसांची खैरात आगामी नोव्हेंबर महिन्यात येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सध्या राजकीय नेते मंडळी दहीहंडी उत्सवावर लाखोंच्या बक्षिसांची खैरात करत आहेत भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठशेठ पाटील मित्रमंडळातर्फे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात एक लाख अकरा हजार एकशे अकरा रकमेची बक्षीस असलेली दहिंडी पेन मतदारसंघातील स्थानिक गोविंदा पथकांसाठी असून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना थरारानुसार तीन हजार पाच हजार दहा हजार अशी घसघशीत पारितोषिक आकर्षक दहा हजार टी शर्ट आणि उत्तेजनार्थ आणि सहभाग पारितोषिक देण्यात येतील असं स्वतः वैकुंठशेठ पाटील यांच्या उपस्थितीत आज झालेल्या पेन येथील पत्रकार परिषदेत रावे वडखळ वडाव नागठाणी या चार जिल्हा परिषद मतदारसंघातील आजी माजी सरपंच व वैकुंठशेठ पाटील मित्रमंडळाचे मान्यवर सदस्यांनी तर्फे मिलिंद पाटील व वैकुंठशेठ पाटील यांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितलं पेण विधानसभा मतदारसंघातील तालुक्यातील पाच जिल्हा परिषद मतदारसंघांपैकी तांबडशेत इथं रावी जिल्हा परिषद वाशिनाका इथं वडाव मतदारसंघ तर वडखळ इथं वडखळ आणि काराव मतदारसंघातील गोविंदा पथकांसाठी तर नागोठणी इथं शिहू आणि नागोठणी शहर असं आयोजन केलं वडखळ येथील माजी सरपंच राजेश भिकाजी मोकल यांची युगंधरा संघटना आणि वैकुंठशेठ मित्रमंडळ अशी संयुक्त दहंडी असल्यानं येथील बक्षिसांच्या रकमेत वाढ होणार असल्यानं एक लाख अकरा हजारांच्या वर जाईल अशी शक्यता असल्यानं त्याबाबत लवकरच रक्कम घोषणा केली जाईल यशवंत हाकर संघटना खोपोलीतर्फे गोविंदा पथकांसाठी सुरक्षा प्रबंध प्रत्येक ठिकाणी टी शर्ट वाटप आणि शांततापूर्वक सण साजरा करण्यासाठी व्हॉलंटियर्स स्वयंसेवक नेमण्यात आले या क्षणापर्यंत पस्तीसहून अधिक गोविंदा पथकांनी आपल्या येण्याची नोंद दिली याबरोबरच महिला गोविंदा पथकांसाठी आकर्षक बक्षिसांची खैरात केली श्री वैकुंठशेठ मिलिंद पाटील सोपान जांभेकर आनंद लाड नागोठणे महेश मात्रे विजय गायकवाड वडखळ श्रीकांत पाटील गोरखनाथ पाटील रविकांत म्हात्री वाशी हिरामन भोईर नंदकिशोर मात्री वाशी नाका चंद्रकांत पाटील काशीनाथ पाटील परमेश पाटील हमरापूर विभाग तर महेश भिकावले पूर्व विभाग अशी जिल्हा परिषद निहाय भाजपा कार्यकर्ते यांची उपस्थिती होती विस्तृत दे। माहिती देण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी वैपुणदा मित्रमंडळाचे सर्वे सर्वा सर्वांचे श्रद्धास्थान वैपुण शेठ पाटील आमचे मार्गदर्शक साळवी सर श्रीकांत सर उपस्थित सर्व वैकुंठ पाटील मित्रमंडळाचे सर्व सदस्य आणि अगदी अल्पशा कालावधीत हो आपल्या सगळ्यांना बोलले सगळे पत्रकार मित्र सर्वप्रथम दोन वर्षापूर्वी दादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं दही उत्सव तांबरशेत या ठिकाणी संपन्न झाला आणि तिथला एक उदंड प्रतिसाद बघून गेल्या वर्षापासून आम्ही वाशी नाका या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलं म्हणजे वैकुणदा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या वर्षापर्यंत दोन दहीहंडीचे उत्सव मोठ्या दिमाखात आणि यशस्वीपणे आम्ही पूर्ण करू शकलो लोकांचा वाढता पाठिंबा खऱ्या अर्थानं मानवी मनोरे रचत हा संपूर्ण खेळ जो महाराष्ट्रात जास्तीत जास्त कोकण आणि मुंबई परिसरात दृढ आहे त्याला इथे अधिक अधिक चालना द्यावी म्हणून पेण तालुक्यातले स्थानिक रायगड जिल्ह्यातले दहीहंडी पथक याच्यात समाविष्टामुळे त्यांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं म्हणून यावर्षी आम्ही तांबडशेत वाशिनाका हे जसे दोन वर्षापूर्वी सुरू झाले ते दोन या ठिकाणी या वर्षी आहेतच परंतु तिथल्यानंतर वडखळ वडकळ आणि नागोठणे म्हणजे पेण विधानसभा मतदारसंघामध्ये अजून दोन असे एकूण चार वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या बॅनर खाली हे चार दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरे होणार आहेत तर पहिला तांबडशेत या ठिकाणी दुसरा वाशिनाका तिसरा वडकळ आणि चौथा नागोठणे साधारणतः गेल्या वर्षी या दोन्ही ठिकाणी म्हणजे तांबडशेत आणि वाशिनाका या दोन्ही ठिकाणी चौदा चौदा दहीहंडी पथकानं याचा सहभाग घेतला होता कारण जिल्ह्यामध्ये अनेक स्पर्धा असतात लाखा लाखाची पक्ष असतात यावर्षी एक लाख अकरा हजार एकशे अकरा असे सर्व पारितोषिक आपण ठेवले आणि एक नव्यानं आम्ही गेल्या वर्षापासून याच्यात एक जे नवीन संकल्पना मांडली की बरेचशे दहंडी मला कोणावर टीका करायची नाही परंतु बरेचशे दहांडे उत्सव होतात बाहेरचे लोक येतात दोन वर्षापूर्वी वडखळ प्रकार झाला होता की मुंबईचे लोक येऊन आपल्या स्थानिक लोकांना कुठेतरी चालना कमी मिळते परंतु आम्ही गेल्या वर्षी सलामीसाठी आपले जे स्थानिक गावचे गोविंदा पथक आहेत त्यांना तिसऱ्या सराची सलामी देऊन त्यांना पाच पाच हजार रुपये आम्ही सलामीचे दिले होते त्यांना सलामीसाठी जे प्रमुख मंडळ आहे सहावी तरावरची सातव्या तरावरची त्यांना दहा हजार रुपये आणि स्थानिक याच्यातमध्ये अटॅचमेंट वाढवणं हा आमचा एक दृष्टिकोन आहे की भले आपल्या गावातले समजा दादर असेल इकडे पलीकडं वडाव असेल वाशी असेल इथली गोविंदा पदक का एवढी काही प्रॅक्टिस करत नाही ते सात आठ थर लावू शकत नाही परंतु तीन थर लावले तरी आपण त्यांना गेल्या वर्षी पाच हजार रुपये दिले होते त्यामुळे स्थानिक मंडळांना सुद्धा याच्यामध्ये घेणं हा आमचा त्याच्या मागचा दृष्टिकोन आहे की गोविंदा पथकांना चालना देण्यासाठी आपली स्थानिक लोक सुद्धा याच्यात अटॅच झाली पाहिजे हा ही मागची एक दृढ संकल्पना आहे आणि गेल्या वर्षी चांगला त्याला प्रोत्साहन दिलं त्यामुळे यंदा सुद्धा लागोट्या भागामध्ये सुद्धा आणि वडखळमध्ये सुद्धा आणि वडखळमध्ये बरस वडखळ गाव इतकं मोठं आहे की तिथल्या पंचप्रोशी बरीचशी मंडळी वडखळ येऊन थांबते आणि वाशीनाका एक चांगला स्पॉट आहे तिथं आमच्या खारेपाटातली आणि तांबर शेतला पूर्ण दादर हमरापूर या भागातील मंडळी येतात त्यामुळे अतिशय गुण्या गोविंदाने साजरा होणार हा उत्सव याच्यामध्ये सुद्धा ही सगळी आमची वैकुण पाटील मित्रमंडळाची सगळे मंडळी अफद परिश्रम करत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सज्ज झालेत त्यामुळं येणाऱ्या या सहा दिवसामध्ये अधिक मंडळ यंदा आता सुद्धा आमच्याकडे पंधरा एंट्री आलेल्या आहेत तांबडशेतच्याही आल्यात वडखळच्याही आल्यात आणि वाशिमग्याच्या परंतु आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यंत हा विषय जावा आणि याच्यामागची एक संकल्पना की आम्ही सुरुवातीला दोन तीन वर्ष दीड विधानसभा मर्यादित हा कार्यक्रम ठेवतोय त्यामुळं रोह्यापासून तिथं पेन विधानसभेचा मतदारसंघ हो सुरू होतो तिथपासून त्या खारपाड्यापर्यंत अशी ह्या लोकांना याच्या संधी दिली जाईल याच्या बाबतीत विस्तृत आता सन्मान्य वैकुंशे पाटील बोलतो दही अंडीचा उत्सव सर्व समाजातील आणि विशेष करून ग्रामीण भागातील प्रत्येक माणसापर्यंत पोचायला पाहिजे या हेतूने आम्ही या उत्सवाचं आयोजन केलं आहे या उत्सव म्हणजे आपली परंपरा आहे आणि परंपरेच्या माध्यमांना आपली संस्कृती टिकवण्यासाठी हा सगळ्या सोहळ्याचा या ठिकाणी आयोजन आहे त्या आयोजनामध्ये चार दहीहंड्यांचं यावेळा नियोजन करण्यात आले आहे नवीन दहीहंडी नागोटनी या ठिकाणी होईल जेणेकरून नागोटणे परिसरातील मग नागोठणे ना शहर असेल नागोटणे विभाग असेल त्याचबरोबर शिवबाग असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये कासूबाग असेल या भागातील सुद्धा मंडईना या दहीहंडी उत्सवाचा आनंद मिळावा या हेतूने त्या ठिकाणी आम्ही दहीहंडीचं नियोजन केलं आहे गेले दोन ते तीन वर्ष आम्ही सतत प्रयत्न करतोय की दहीहंडी उत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आयोजन व्हायला पाहिजे कुठेही आमच्या दोन तीन वर्षामध्ये दहीहंडीमध्ये घालफोट लागले गेलेलं नाही विशेष करून आम्ही याच्यामध्ये पेण विधानसभा क्षेत्रातील आणि विशेष करून पेण तालुका असेल रोहा तालुका असेल सुधागड तालुका असेल आणि जवळचे अनेक तालुके असेल यांच्या दहीहंडी पथकांना संधी मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतो कारण आपण पाहतोय की मुंबईची सराव पथक आणि त्यांना दिलेल्या ज्या काही नवीन नवीन युक्त्या कल्पना आणि त्यांच्याकडे असलेलं पूर्णपणे पाठबळ ते पाहता आपल्या तालुक्यातील आपल्या विभागातील आपल्या मतदारसंघातील जे काय दहीहंडी पथक आहेत त्यांना जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं याच्यासाठी आम्ही सराव सोहळ्याला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहतो आम्ही म्हैसगाडमध्ये गेलो होतो आम्ही कोलेटी येथे गेलेलो की जेणेकरून आपल्या आपली जी काय संस्कृती आणि आपली परंपरा आहे टिकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे यावेळेला जशा चार दहीहंड्या आहेत त्याप्रमाणे यावेळेला महिला विशेष दहीहंडी आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत जेणेकरून महिलांना सुद्धा या उत्सवामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेता यावा आणि आम्ही यावेळेला जवळपास दहा हजार टी शर्टचं त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे त्याचबरोबर जी काही यंत्रणा आहेत ती पोलीस यंत्रणा असेल तहसील यंत्रणा असेल सगळ्यांना कल्पना दिलेल्या आहेत आमचे पत्र सुद्धा त्या ठिकाणी गेले आहेत साधारण या तीन ते चार दहीहंडीच्या ठिकाणी आम्ही जवळपास प्रत्येक ठिकाणी दोनशे दोनशे स्वयंसेवक स्वयं स्वयं या ठिकाणी ठेवलेले आहेत विशेष करून आपण पाहिलं तर पेण तालुक्यामध्ये आपण लोकसंख्येचा ता भाग बघितला तर जवळपास तीन लाखाच्या आसपास लोकसंख्या असलेला भाग आहे त्या भागामध्ये हा उत्सव जास्त जोमाने व्हायला पाहिजे या हेतूने आपण या उत्सवाचं आयोजन करतोय शहरामध्ये उत्सव आयोजित केला जातो परंतु शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण भागातील माणूस यायला वेळ लागतो पण ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी त्या उत्सवाचं जास्तीत जास्त जतन जा, आणि संस्कृती परंपरा ही घे आपली जोपासली गेली पाहिजे त्या उद्देशाने आपण या ठिकाणी याचं आयोजन करतो आहे या दहीहंडी उत्सवाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय आहे आणि हा उत्सव आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव हा पूर्ण जोरात साजरा व्हायला पाहिजे त्या हेतून आम्ही हे सगळं करत आहोत एक लाख एक लाख अकरा हजार आहे बक्षीस हा आपलं विशेष करून जिथे भाग आणि आपला आपल्या हमरापूर रावे दादर जिल्हापूर मतदारसंघासाठी तामशे तिथे आयोजित केले आहे तिथे एक लाख अकरा हजार बक्षीस आहे वाशी नाक्यावर एक लाख अकरा हजारचं त्या ठिकाणी बक्षीस ठेवलं हो आहे आणि नागोटण्यामध्ये एक लाख अकरा हजारचं बक्षीस ठेवलं हो आहे आता जे वडखळला आमची अलायन्समध्ये म्हणजे युगंधर संस्था आणि आमच्या माध्यमांना जे आहे त्याच्यात त्या ठिकाणचं बक्षीस आहे ते कन्सर्न करून त्या ठिकाणी हे या तीन ठिकाणी त्या प्रकारे ठेवलं आहे आणि सलामी या दोन ठिकाणी म्हणजे तांबडशेत आणि आपलं वाशिनाका सलामी जी आहे बाहेरची जे येतील त्यांना रुपये सलामी ठेवलेली आहे आणि स्थानिक पातळीवरचं मिलिंद पाटलांनी सांगितलं की मागच्या तीन तीन रुपये स्थानिक पात्याला थराला दिले होते आणि ह्याच्यामध्ये विशेष करून आम्ही एक गोष्ट बघितली की यशवंत हायकर्स म्हणून जी काय कोपुलीची संस्था आहे त्याच्या माध्यमातून बाळ गोविंदांना कुठेही दुखापत होऊ नये म्हणून सिक्युरिटीसाठी त्यांची माणसं त्या ठिकाणी येणार आहेत त्यांना ते जॅकेट आणि सगळे हे करून थोडं कुठे हे झालं कुठेही इजा जाऊ नये म्हणून त्या ठिकाणची सुद्धा आपण काळजी घेतली आहे विशेष करून गोविंदा पथक जी आहेत ती त्यांचे इन्शुरन्स वगैरे हो जे काय आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि तशा प्रकारचं आहे कुठेही काही होतं का इवन आम्ही जो काही सरफेस आहे तो सुद्धा त्या ठिकाणी कुठे म्हणजे गोविंदा पथक जर अयशस्वी ठरला तर ते थर जर खाली आले तरी सुद्धा कुठेही इजा होऊ नये याच्यासाठी आम्ही सर्वतोपरी काळजी घेतलेली आहे